नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान मंत्रालयाकडून तीस कोटीचा निधी धुळे शहर विकास कामांसाठी उपलब्ध करून दिला होता. राजकीय नेत्यांचे पोटशूळ झाल्याने खासदार डॉक्टर सुभाष भामरे मंत्रालयात जाऊन निधी देऊ नये असा स्टे लावला आहे. म्हणून आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या कार्यकर्त्या महिलांनी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रतिमा फोटोला चपलांचा हार घालून फोटोला जोडे मारो आंदोलन केले. तीस कोटीचा निधी शासनाने त्वरित द्यावे अशी आम जनतेची मागणी आहे, असेही एम आय एमचे महिला अध्यक्ष दीपाश्री नाईक यांनी आंदोलनाच्या वेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी एम आय एमचे सर्व महिला पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व नागरिक या आंदोलनाच्या वेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र सुवर्ण महाराष्ट्र सुवर्ण जयंती या नगरोत्थानाचा तर्फे आमदार साहेबांनी तीस कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला होता धुळे शहराच्या विकासासाठी. पण काही जणांच्या राजकीय नेत्यांच्या पोटशुळामध्ये आलेला आहे, त्यांचं पोट दुखलेलं आहे. मी या भामट्यांना एक विनंती करू इच्छिते की अशांनी त्या खासदार सुभाष भामरेंनी मंत्रालयामध्ये जाऊन या तीस कोटीच्या विकास कामांना जो स्टे लावलेला आहे तो एकदम चुकीचा आहे. आज त्या स्टेच्या निमित्ताने, स्टे लावल्याच्या निमित्ताने आम्ही धुळे शहराच्या आमदारांच्या वतीने, महिला टीमच्या वतीने एक आंदोलन छेडत आहोत आणि धुळेकर जनतेला हे सांगू इच्छितो की तुम्ही ज्यांना पन्नास नगरसेवकांना निवडून आणून दिलेला आहे त्या भामट्याच्या नेतृत्वात, त्या गिरीश महाजनाच्या नेतृत्वात अशा भामट्यांनी तुमचा विकास थांबवलेला आहे आणि अशा भामट्यांच्या तुम्ही परत मतदान कराल, आमचा हा वारंवार प्रश्न आहे तुम्हाला. त्या त्यांना तुमचा विकास नको आहे, त्यांना तुमचं फक्त मतदान हवं आहे, खड्डेमय धुळं हवं आहे. त्या गिरीश महाजनला आमच्या समोर आणावं, भामटेला आमच्या समोर आणावं आणि तिथे स्टे का लावला याचा आम्हाला त्यांनी उत्तर द्यावं. आम्ही त्या भामटेचा, खासदारचा इथे धुळे शहराच्या वतीने, जनतेच्या वतीने निषेध करत आहोत आणि प्रशासनाला हे मान्य मान्य करतो, मागणी मागतो की आमचा निधी जो तुम्ही मंजूर करून आणलेला, स्टे लावलेला आहे तो स्टे नामंजूर करावा आणि धुळे विकासासाठी जे तीस कोटी आणलेले आहेत ते धुळेकर जनतेला परत करावे आणि विकास कामात सहकार्य करावे.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.